शासनाने जे एकोणीसशे दोन हजार पंधरा चौदा पंधरामध्ये जे गोवंश हत्या कायदा लागू केला, त्या कायद्याच्या अंतर्गत अंतर्गत कुरेशी समाजावर जो अन्याय होत आहे तो फार फार गंभीर अन्याय आहे. याच्यामध्ये त्यांचा जो पारंपरिक व्यवसाय होता, जो मांस विक्रीचा, त्याच्यावर खूप अडचणी येत आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे या बाजाराहून त्या बाजारामध्ये जे अलाउड जनावरे आहेत, त्याच्या व्यतिरिक्त शेती उपयुक्त बैलासाठी व्यापारी या बाजारातून त्या बाजारामध्ये नेतात विक्रीसाठी, त्यांना वाहतुकीसाठी खूप मोठी अडचण काही संघटनाद्वारे होत आहे आणि त्याच्यामुळे ते खूप परेशानीत आहेत. आज या आ, परेशानीला म्हणजे अडचणीला अनुसरून पूर्ण महाराष्ट्राच्या कृषी समाजाने आज खरेदी विक्री, जनावरांची खरेदी विक्री बंदचं आव्हान केलेलं आहे एकजुटीनं आणि आज महाराष्ट्रातली सर्व जनावरांची बाजारे बस पडलेली आहेत. हे मुद्दा शी फक्त कुरेशी समाजातच नसून हा किसान शेतकऱ्याशी संघटित आहे, म्हणजे संलग्न आहे. शेतकऱ्यांचाही खूप मोठं यामध्ये नुकसान होत आहे. यावर शासनाने गंभीर गांभीर्यपूर्ण विचार करून या गो हत्याबंदीचं आम्ही समर्थन करतो, पण गो ह वंश हत्याबंदी जी लागू केलेली आहे त्याच्यावर सरकारने पुनर्विचार करावा अशी मागणी आम्ही सरकारला करतो.